नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक कंपनीचं निमकरंज हे उत्पादन आहे. याचा दोनशे लिटर बॅरलचा खर्च आहे तीनशे रुपये. तर माने साहेब, तुम्ही तुमच्या द्राक्ष प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेक कंपनीचं तीनशे रुपयाचं प्रोडक्ट वापरलेलं आहे निमकरंज, तर तुम्हाला याचा फायदा काय झालेला आहे?
नेमकं फायदा थ्रिप्सचा कंट्रोल झाला आणि डावण्या भुरी पूर्णपणे कंट्रोल आहे.
हां, कंट्रोल झालेला आहे. म्हणजे आज तारीख किती आहे? अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस.
अठ्ठावीस.
मागच्या बारा दिवसापासून आपल्या भागामध्ये आपल्या भागामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये रोज पाऊस चालू आहे, सकाळ दुपार संध्याकाळ.
सतत पाऊस चालू, रोज पाऊस चालू.
तरी तुमच्या प्लॉटवरती दावणीने अटॅक केलेला आहे का?
अटॅक थोडाफार झालेला होता, नॉर्मल झालेला होता.
थोडं नॉर्मल. त्यासाठी तुम्ही काय वापरलेले?
नाही, निमकरंज चार स्प्रे झाले
आता पण किती फवारणी झालेले आहेत? चार स्प्रे झालेले आहेत. म्हणजे मला सांगा, जे आपल्या महाराष्ट्रातले द्राक्ष शेतकरी जे दावणे ह्या रोगाने वैतागलेले आहेत, त्यांच्यासाठी रामा ॲग्रोटेक कंपनीचं निमकरंज उत्पादन हे वरदान ठरू शकतं का?
आहेत. नाही, त्याने अवश्य त्यांनी ते स्प्रे धावण्यासाठी घ्यावं.
घ्यावा. म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं उत्पादन जे द्राक्ष बागायतदार आहेत त्यांच्यासाठी दावण्यासाठी वरदान ठरू शकतं, शंभर टक्के ठरू शकतं.
शंभर टक्के शकतं.
बरं, याचा दोनशे लिटर पाण्याचा खर्च किती?
तीनशे रुपये खर्च.
तीनशे रुपये खर्च आहे. म्हणजे मारायला काय हरकत नाही.
नाही
बऱ्याचशा द्राक्षवाल्यांचा याच्यावरती विश्वास बसत नाही, तर तुम्ही त्यांना काय सल्ला देऊ शकाल?
नाही नाही, त्यांनी हा एकदा वापरून बघावं, बघितल्यानंतर ते ऑटोमॅटिक
हां, म्हणजे एकदा वापरून पाहावं.
पाहावं.
म्हणजे आंबा गोड आहे का आंबट आहे हे कधी कळतं?
नाही, खाल्ल्या खाल्ल्यानंतर
खाल्ल्याच्या नंतर. म्हणजे वापरल्याच्या नंतर कळणार नाही. आता माने साहेब मला सांगा, आता हे बघा, हे तुमचं दावण्याने म्हणजे हे जमिनीच्या जवळचं फांदी आहे, बरोबर का नाही?
जवळ
याच्यावर दावण्याने अटॅक केलेला आहे का?
नाही.
जमिनीच्या जवळच्या फांदीवरती जास्त अटॅक होतो, बरोबर का नाही? पण याच्यावरती अटॅक झालेला आहे का?
त्याच्यावर अटॅक झालेला नाही,
झाला तो बी पूर्णपणे कंट्रोलमध्ये.
पूर्णपणे थांबलेला आहे पूर्ण.
मग एकंदरीत तुम्ही माने साहेब मला सांगा की हे जे उत्पादन वापरले निमकरंज, याच्यावरती समाधानी आहात का?
हा, समाधान आहे पूर्णपणे शंभर.
शंभर टक्के समाधानी. धन्यवाद. द्राक्ष बागायतदारांनी.